आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, मी बाबासाहेब पवार पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. सध्याला जे काही चाललेलं महाराष्ट्रातील मराठा आरक्षण आहे आणि त्याबद्दल मराठा आरक्षणामध्ये अखंड महाराष्ट्रातील मराठा समाज हा मनोजदादा जरांगेंना आज मराठ्यांचा सरसेनापती मानलं जातं किंवा आहे आणि ते स्वयंघोषित आहेत म्हणा किंवा समाजानं तेवढं हृदयापासून त्या माणसावर प्रेम केले म्हणून म्हणा, पण मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर मराठा समाज जाण्याचं एकमेव कारण त्या माणसाचं आजपर्यंतचं जीवनचरित्र जर पाहिलं तर मराठा एके मराठा कुठल्याही प्रकारचा लाभ, लोभ आणि राजकीय वलय न घेता समाजाच्या असणाऱ्या हिताकरता महाराष्ट्रातील तमाम मराठी मुलं शिक्षणापासून, नोकरीपासून आणि कुठल्याही सरकारी मिळणाऱ्या सुविधेपासून वंचित आहेत आणि त्यासाठी अनेक मराठा मुलं शिक्षणापासून लांब राहिलीत, त्याचबरोबर नोकरीपासून लांब राहिले आणि त्यांच्या जीवनामध्ये वैफल्य आलं, अनेक जणांनी आत्महत्या केल्या. ह्या सगळ्या गोष्टीचा असणारा जो राग आहे मराठा समाजाला, तो रागाचा असणारा नेतृत्व आज मनोज जरांगे पाटील करतो. परंतु ह्या असणाऱ्या ओबीसी मधून 50%च्या आतमधून आरक्षण मराठ्यांना भेटलंच पाहिजे आणि तो मराठ्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि हे निश्चित आहे. घडवणाऱ्या RSS रूपी असणाऱ्या विचाराचा जाहीर निषेध करतोय. त्यामुळं कुठलाही असणारा एकही गावगाड्यातला व्यक्ती ओबीसी म्हणून छगन भुजबळ बरोबर गेलेला नाही. छगन भुजबळ एकटे पडले. त्यांनी अनेक असणाऱ्या ज्यावेळेस ओबीसीच्या जाहीर मोठ्या सभा घेतल्या, परंतु तिथं 5,000 10,000च्या पलीकडे पब्लिक आलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. मग आता भुजबळ संपला, मग आता भुजबळ गेला तर कुणाला घेतलं? मध्ये असणाऱ्या मी प्रकाश आंबेडकरांच्या पण काय सभा बघितल्या, त्या सभेला तर 1500 सुद्धा लोक नव्हते आणि त्यांनी महाराष्ट्रभर दौरा केला. मग त्यानंतर असणारा तो लक्ष्मण हाके कुठनं आणला? अरे त्याचं नाव नाही, गाव नाही, गावात असणार कुत्रं खात नाही. आणि अशा असणाऱ्या लक्ष्मण हाकेला धनगर समाज हा महाराष्ट्रातील मराठ्यांचा धाकटा बंधू आहे. पानिपतमध्ये सुद्धा लढताना धनगर आमच्याबरोबर एकमुखानं जर लढले, हा असणारा आमचा इतिहास आहे. अहिल्या एकमेव असणारी महिला होती की त्या पानिपतमध्ये त्या अब्दाली बरोबर लढली. हा असणारा धनगर आणि मराठा ऐक्य आहे आणि ते तोडण्याचं असणारं काम फडणवीस साहेब तुम्हीच केलं आणि ह्या सगळ्यांचे बोल होते आणि तुम्हीच आहात. त्यानंतर विषय आलेला आहे तो असणारा गोपीनाथ पडळकर असेल, हाके असेल, प्रकाश आंबेडकर जे असतील, त्याचबरोबर आमचा असणारा नारायण राणे असेल. अरे ह्या नारायण राणे, अरे नारायण राणे, तुला लाज किंवा आब्रू आहे का? तू मराठ्याच्या पोटचा आहे का? तुला चाड आहे का मराठ्याची? अरे तुला त्या काँग्रेसच्या काळामध्ये तू मराठ्यांचा आरक्षण मिळवण्यासाठी नारायण राणे राणे समिती काढली गेली आणि तुला त्या असणाऱ्या समितीचा प्रमुख केला आणि आज तू असणाऱ्या मराठ्यांच्या पोरांच्या उरावर बसतो, मराठ्यांच्या असणारे असणार तू गळे कापायला लागला. अरे ही तुझी असणारी जी भाषा आहे ना, कायमची असणारी नौटंकीची आहे. तू प्रत्येक वेळेस असणारा मराठ्यांचं खच्चीकरण करणारा आणि मराठ्यांचंच हत्यार करणारा असा एकमेव असणारा तू नारायण राणे आहे. तुला ताकीद आहे, तुझ्या त्या असणाऱ्या चिंटू पिंटू जे आहेत ना बारके, गोटे खेळायला लाव, एवढे मराठी असणारे तुम्हाला गोट्या खेळायला लावतील. एवढे असणारे मराठ्यांकडे ताकद आहे हरामखोरांनो, आणि तुम्हाला महाराष्ट्रात फिरू द्यायच्या लायकीचे नाहीत. तुम्हाला वाटतं का त्या आदित्य ठाकरेला ह्याला त्याला मी आडवा केला म्हणजे त्याला मालवणमध्ये येऊ दिलं नाही? अरे तिथं तसं जे नासवायचं काम केलं तसंच हे मराठ्यांना पुढं करायचं काम फडणवीस साहेबांचंच आहे. त्यानंतर असणारा मुंबईतून तो प्रसाद लाड का गाड आहे, त्या मूर्खाला तर कुठलीच अक्कल नाही. महाराष्ट्रातल्या मराठ्यांची असणारे अस्मिता माहीत नाही, मराठ्यांचा इतिहास माहीत नाही. मराठे हे असणारे शेतात काम करणारे, कष्ट करणारे आणि वेळ आली तर जे असणारे आम्ही आऊत आणि त्या आवताची जी फास आहे त्या फाशीची तलवार बनवणारे आणि लढणारे म्हणजे मराठे. वेळ आली तर हातात रुमणा घेणारे म्हणजे मराठे. आणि ही असणारी मराठ्यांची संज्ञा आहे. जो कष्टकरी, कामकरी आणि लढणारा तो असणारा मराठा. आणि मग हे असणारे नारायण राणे, प्रसाद लाड आणि आत्ता आमच्या जिल्ह्यातील आदरणीय मराठा नेता नव्हे तर मराठ्यांसाठी फार मोठं काम केले. अशा प्रकारची नौटंकी करणारा, मी मराठ्यांचा असणारा मसीहा आहे असं समजणारा मनोज जरांगेपेक्षा मी असणारा वेगळा नाही. मी सुद्धा मराठी असणाऱ्या समाजासाठी वाहून घेतले, लढलोय. मी मराठा महासंघात हे केले. अरे तू मराठा महासंघात काय केलं त्यापेक्षा तुला सांगतो, ज्यावेळेस 95 मध्ये त्या शशिकांत पवार त्यांना घालून किसन वरखंडेला जिल्हा अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष केला आणि त्या सरचिटणीस मेटेंना केलं, त्यावेळेस सगळ्यात जास्त आवाज परभणीमध्ये मी बाबा पाटलाने केला, एवढं लक्षात ठेव. आज त्यावेळेस जेवढे हजर असतील, भाई जगताप सहित सगळ्यांनी ना माहीत आहे की त्यावेळेचा सगळ्यात गोंधळ हा सोलापूर जिल्ह्यातनं केला आणि त्यात अग्रगण्य माझं नाव होतं. त्यानंतर मग अनेक जण तयार झाले, शिवसंग्राम झाला वगैरे. हे मराठा महासंघाला नाचवण्याचं काम त्यानंतर घडलं आणि झालं. पण आजची परिस्थिती अशी आहे की राजेंद्र राऊत तू जे काय असणारे प्रति मनोज जरांगे व्हायला लागलाय, बी टीम करायला लागलाय, ही काय तुझी असणारी खेळी नाही, ही खेळी RSSची आहे, ही खेळी मनुस्मृतीची आहे, ही नागपूरच्या असणाऱ्या भोपळ्यानं त्या टरबुजानं बनवलेली खेळी आहे. मराठा मराठीच्या विरोधात लढवला गेला पाहिजे. लोहा लोहे को काटताय तशा प्रकारचं असणारं मराठ्यांच्या विरोधात मराठ्यांना भडकवायचं आणि मराठ्यांना संपवायचं, हे राजकारण विधानसभेच्या आतमध्ये पूर्ण करण्याचं काम फडणवीस साहेब तुम्ही आत्ता राजा राऊताला पुढं करून करताय. हा असणारा पहिला पॅटर्न झाला कोकणातून, दुसरा झाला मुंबईतून, आता पश्चिम महाराष्ट्रात, परत मराठवाड्यात कोणतर. आणि ह्या सगळ्यांना सांगायचं तो भिवू नकोस, हा असणारा भोपळा, हा टरबूज तुझ्या पाठीशी आहे. तुला जर विधानसभा नाही भेटली तर पट्ट्या विधान परिषदेला तुला घेतो, मंत्रिपद घेतो, तुला ॲडजस्ट करतो, पुढच्या दारातनं नाही आला तर मागच्या दारातनं घेतो. आणि तुम्ही कुत्र्यावर पडलेल्या तुकड्यावरले हे राजा राऊत आणि नारायण राणे आणि तो असणारा प्रसाद लाड, ही कुत्री मराठ्यांची आमच्याच वाघावर असणारा भुकाय लागले आणि स्वतःला असणारा मराठ्यांचा मसिया समजतात. राजेंद्र राऊत, तुम्ही आमचे काही वैरी नाही, पण तुम्ही मराठा समाजाचे तमाम तुम्ही वैरी झालेला आहात. तुम्ही आमच्या असणाऱ्या मुलाच्या पोटातील भाकर हिसकावून घेऊ लागलेला आहात आणि ते पण स्वतःच्या स्वार्थासाठी. तुम्ही काय म्हणता की आमच्या घरी येणार, आमचं घर जाणार. अरे तुझं घर जाण्या एवढे मराठे मूर्ख नाही. अरे तुझी लायकी काय आहे मराठ्यासमोर? शून्य. तू फार मोठा नाहीये, मराठा समाज मोठा आहे. आज तुला जो आमदार झाला, तुझी जी दहशत तयार झाली, तुझी जी गुंडगिरी तयार झाली, ह्या सगळ्याच्या पाठीमागं मराठा समाज आहे. हा असणारा बार्शी तालुक्याचा इतिहास आहे. तू फार मोठा नाहीये, समाज मोठा आहे. आजचं जे का ठिय्या आंदोलन आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो. तू फक्त एकच कर, तू म्हणतो ना की मी महायुतीत अजित पवारची सही घेतो, फडणवीसची सही घेतो, मुख्यमंत्र्याची सही घेतो. अरे वाशीत गेला तुम्ही, गुलाल उधळला, मग त्यावेळेस तू विधानसभेत काय गोट्या खेळत होता का अंडी घालत होता? त्यावेळेस का म्हणला नाही की बाबा हो ओबीसी मध्ये 50%च्या आत मराठ्यांना आरक्षण दिलंच पाहिजे, तोपर्यंत इथून मी जात नाही. त्यावेळेस EBC मधनं जे का आरक्षण दिलं गेलं, 10%च्या वर 50%च्या दिलं गेलं, त्यावेळेस तू काय काढून विरोध केला नाही? तू त्यावेळेस काय करत होता? डोळे झाकलं होतं का तुझ्या असणाऱ्या हातामध्ये लहान पोराची दुधाची बाटली होती तशी चोकत बसला होता? नक्की काय करत होता तू? हा हा असणारा महाराष्ट्रातील मराठा समाजाचा प्रश्न आहे की राऊत साहेब, तुम्ही तुमच्या मुखातनं भाषा ही निश्चित असणाऱ्या मराठा समाजाच्या ऐक्याची नाही, मराठा समाजाच्या उदयाची नाही, मराठा समाजाला पुढं घेऊन जाणारी नाही, मराठा आरक्षण मिळावं यासाठी नाही. तर आम्ही काय विरोध केला का? आम्ही पण असणाऱ्या मराठा आरक्षण मिळावं आणि आजपर्यंत मी मराठा समाजासाठीच लढलो, झगडलो आणि उभा राहिलो आणि मराठ्यांसाठीच, आणि आम्ही पण शिवछत्रपतीचे सैनिक होतो आणि लढलो वगैरे. हे जे काय आहे ना, हे सगळे नौटंकी आहे रे राजा.
तुला एक सांगतो, तुला जर खरंच असणारं मराठ्यांचा अच्छील बापाचाच, तर तू सरळ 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 मराठ्यांना ओबीसी मधून 50%च्या आत आरक्षण मिळालं पाहिजे फडणवीस साहेब, तर मी तुमच्या बरोबर आहे, नाहीतर मला फडणवीसची गरज नाही, माझा समाज माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे, अशा प्रकारचं म्हणू शकतो. परंतु तू तसं का म्हणत नाही? तर तुला जे मिळतंय ना अंधारातलं तेच जास्त झालंय. एवढाच असणार राजा राऊत, आज मला तुला बोलायचंय. परिस्थिती अशी आहे की आज मनोजदादा जरांगेंना घेरण्याचं महाराष्ट्रामध्ये एक षडयंत्र नागपूरच्या RSS कडून किंवा नागपूरचा असणारा हस्तक फडणवीस साहेब यांच्याकडून होत आहे. हा टरबूज आज पंढरपूरमध्ये धनगर बांधव ST मध्ये समावेश व्हावा म्हणून आंदोलन करत नाही, तर ते मराठ्यांना OBC मध्ये 50%च्या आत घेऊ नका म्हणून आंदोलन करतायत. संभाजीनगरमधून एक आमची बहीण ती असणारी आंदोलन करते की फक्त आमच्या गोदापट्ट्यामध्ये किंवा असणाऱ्या मराठवाड्यातीलच मराठ्यांना OBC मध्ये घ्या, बाकीच्यांना घेऊ नका म्हणून 10 दिवस उपोषणाला बसते. तर आमच्या जिल्ह्यामधील मराठ्यांचा पुळका असणारा राजेंद्र राऊत हा असणारा आज ठे आंदोलन करतोय. अरे तू ठे आंदोलन वगैरे काय करत नाही, तर हे मनोज जरांगेंना कुठं तर असणारा अडकवायचं आहे, मराठा समाजामध्ये फूट करायची आहे, ह्यासाठी चाललेलं हे षडयंत्र आहे. आणि हे जाणीवपूर्वक तुझा बॉस त्यांनी बनवलेलं आहे. त्याच्या मागटलं दुसरं कारण आहे, 2 महिन्याखाली राजेंद्र राऊत अतिरिक्त असणारी संपत्तीसाठी चौकशी नेमली आहे आणि त्या चौकशीमध्ये उच्चस्तरीय असणारा न्यायाधीशाची नियुक्ती आहे आणि हे असणारं हुक तुझ्यात घातले आणि त्यामुळं तू काय करायला लागलाय, तर आता मनोज दादाच्या वर भुकाय लागलाय, नाहीतर पर्यायच नाही, मग काहीतरी मागं भुंगाट लागते. जसं भुजबळच्या लागलं होतं, जसं बाकीच्यांच्या लागलं, नारायण राणेच्या लागलं, तसं आपल्या मागं काहीतरी लागल आणि त्यामधनं आपल्याला बाहेर काढायचं असेल तर आज मनोज दादाच्या विरोधात बोंबलल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून हे असणारा राजेंद्र राऊत ठिय्या आंदोलन करतोय. आणि हे राजकारणाची आता विधानसभा यायला लागलेत महिना दीड महिन्यावर, त्याची तयारी पण आहे. मराठ्यांसाठी मी अबदुल आहे म्हणून काय सुद्धा नाही राजेंद्र राऊत, हे नौटंकी आहे. तुझी दादागिरी दहशत तुझ्या घरात ठेव. मराठा कच्चा नाही आणि मराठा भोळा पण नाही. आज मराठा शान आहे. तुला बार्शी तालुक्यातले 4 चुगले तुझ्या जवळचे असतील, पण बाकीचा तमाम बार्शी तालुक्यातील मराठा तुझा निश्चित असणारा राजकारण संपवल्याशिवाय राहणार नाही आणि तुझ्याबरोबर येणार नाही. हे आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं, आई तुळजाभवानीच्या साक्षीनं आणि संभाजी राजांनी सांडलेल्या रक्ताच्या.
असणारे आण घेऊन सांगतो की राऊत, तू वागतोय ते चुकीचं आहे. कुऱ्हाडीचा दांडा गोटाला काळ म्हणतात, तशा प्रकारचं लोहा लोहे को काटताय. मराठ्यांना मराठ्याच्या विरोधात घालून मराठेशाही किंवा हे मराठ्याची झालेली ऐक्य संपवण्याचं काम हे फडणवीस ह्या राजा राऊत आणि त्याच्या असणाऱ्या चांगाळ चौकटी करून करायला लागलाय. आता शेवटचा हत्यार मराठा विरोधात मराठा हेच आत्ता फडणवीसनं अवलंबलंय. एवढंच आज असणार मी सांगतो. दुसरी गोष्ट, आमच्या मोहोळ तालुक्यामधील आमदार SC STचा असताना सुद्धा, राखीव मतदारसंघातला असताना त्या यशवंत मानेंनी सोलापूर जिल्ह्यातल्या मराठा आरक्षणामध्ये पहिल्यांदा अग्रगण्य सगळ्यांच्या पुढे येऊन मराठ्यांना 50%च्या आतमध्ये OBC मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्या विधानसभेच्या पायरीवर बसला. मी यशवंत मानेंना सांगितलं होतं की माने साहेब, तुम्ही असणारं जे मराठ्यांसाठी काम करता त्यासाठी मराठा समाज तुमच्या पाठीशी हितचिंतक म्हणून निश्चित त्या गोष्टीसाठी उभा आहे, तो कधी बदलणार नाही. पण म्हणजे आम्हाला STच आहे, SCच आहे, OBCचा तो आमदार आहे हे महत्वाचं नाही, तो कुठल्या जातीपंथाचा आहे ह्याबद्दल आम्हाला काही घेणं नाही. आम्हाला तो मराठ्यांसाठी मराठ्यांचं हक्काचं 50%च्या आतमधलं आरक्षण देणारा हवा. तुझ्यासारखा असणारा उलट्या बुद्धीचा आणि उलट्या कातड्याचा आतड्याचा असणारा हरामखोर मराठा म्हणून घेणारा आणि मराठ्यांच्या पाठीमागुटून असणारा खंजर खुपसणारा मराठा आमदार नकोय. मराठ्यांनी म्हणूनच पाठीवर असणारी ढाल बाळगलेली आहे, कारण का तुझ्यासारखे गद्दार या महाराष्ट्रात मराठा म्हणून कमी नाहीत. हे एवढंच असणारा राजा राऊत आज मी तुला सांगतो. जय जिजाऊ, जय शंभूराजे. एक
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.